साईबाबांच्या साईचरित्र पारायणानिमित्त साईबाबांच्या आशीर्वादाने या तीस गावमध्ये मला सेवेची संधी बाबांनी निर्माण केली आणि दुसरे आमचे जावईबा भास्करराव घुले पाटील.
विलासराव, अमोल, आवाज दे थोडा.
हा योग केवळ बाबांमुळं आला आणि योगाशिवाय कुठली गोष्ट घडत नाही. आज मला खूप आनंद होतो आहे की काहीतरी खारीचा वाटा या पुण्याच्या कामात सुद्धा बाबांनी मला तुमच्या गावात घडून घेतला आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद माझ्या मुलाबाळांना पण लागून द्या ही सर्वांच्या चरणी नम्र विनंती करतो. आणि आपले जिल्ह्याचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमची आई सौ शालिनीताई विखे पाटील आणि सन्माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचं पण मला खूप मार्गदर्शन भेटलं, त्यांचे पण आशीर्वाद मला भेटले. त्याच्या याच्यावरती पण मी साईबाबांची कृपा कायम असून द्या ही बाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो. तुमचे सर्वांचे मनापासून आभार करतो. धन्यवाद. ओम साईराम. जय साईनाथ.
सत्कार करून घ्या तुषार भाऊ आणि अ, ज्ञानेश्वर मामा या पुढं.